नमस्ते, SHARVARI DIGITAL या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला जर एखादा सातबारा किंवा खाते उतारा, आठवचा उतारा हवा असेल तर आपल्याला तलाट्यांकडे जावं लागतं. तर आता त्यासाठी आपल्याला तलाट्यांकडे जाण्याची गरज नाही आहे. आपण ते घर बसल्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकतो. तर डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमला जायचं आहे आणि तेथे डिजिटल सातबारा असं सर्च करा. डिजिटल साईन सातबारा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नाही तर आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. Log in I D password कसा क्रिएट करायचा याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही तुमचा log in I D password तयार करू शकता. त्यानंतर हा आपलं पोर्टल ओपन झालेलं आहे. इथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुक्याची निवड करायची आहे. त्यानंतरनं आपल्याला गावाची निवड करायची आहे. आपल्या गावाचं नाव इथं निवडायचं आहे. त्यानंतरनं आपल्याला आपला गट नंबर किंवा सर्वे नंबर जो असेल तो खाली इथे मेन्शन करायचा आहे. तो मेन्शन केल्यानंतरनं हे बघा, सर्वे नंबर आणि गट नंबर कोणताही एक असेल तर तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतरनं तुमचा सातबारा तयार आहे. हा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि कोणत्याही शासकीय कामासाठी वापरू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.